नमस्कार, मी श्रुतिका माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण ब्राऊन राईसपासनं तांदळाची पेज कशी बनवतात ती रेसिपी बघणार आहोत. करायला अगदी सोपी पण आरोग्याच्या दृष्टीने एक अमृतच असते ही भाताची पेज. म्हणतात ना की मूर्ती लहान कीर्ती महान, त्याप्रमाणेच या भाताच्या पेजचं असतं. आणि त्यातल्या त्यात जर ही भाताची पेज ब्राऊन राईसची असेल तर फारच उत्तम, कारण ब्राऊन राईस हा खूपच आरोग्यवर्धक असतो आणि पचायलाही खूप हलका. याने शुगरसुद्धा कंट्रोल होते. ज्यांना उलटीचा त्रास आहे त्यांच्या उलट्या थांबतात. बाळासाठी, बाळंतिणीसाठी तसेच सर्वसामान्य लोकांसाठी सुद्धा ही पेज खूप गुणकारी असते. वेळ न घालवता चला तर मग रेसिपी बघूया. पण त्याआधी जर Shrutiscornerला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. इथे मी तीन पोहे खायचे चमचे ब्राऊन राईस घेतलेला आहे. कुठल्याही किराणा दुकानामध्ये हा राईस सहज मिळतो, पण आम्ही कोकणामध्ये गेलो असता तेव्हा मी हा राईस तिथूनच विकत आणलेला आहे. तर याला दोन ते तीन पाण्याने छान मस्त स्वच्छ धुवून घेऊया. जर तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करत असाल आणि मधुमेह टाळायचा असेल तर ब्राऊन राईस हा एक उत्तम पर्याय आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी, रक्ताभिसरण सुधारण्यासाठी आणि हाडे मजबूत करण्यासाठी रेड तांदूळ फायदेशीर ठरतो. आता हा स्वच्छ धुतलेला तांदूळ आपण एक कुकरमध्ये टाकून घेऊया आणि जेवढे तांदूळ आहे त्याच्या पाचपट पाणी टाकायचं आहे. तर हा ब्राऊन राईस शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून याच्या मंद आचेवरती छान पाच ते सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता कुकरला लावून मंद आचेवरती याच्या पाच ते शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहे. तर बघा पाच ते सहा शिट्ट्यांनंतर आपली पेज मस्त अशी शिजलेली आहे. तर बघा किती छान मऊ शिजलेली आहे. जर तुम्हाला अजून मऊ पाहिजे असेल तर पावभाजीच्या स्मॅशरने किंवा चमच्याने ती छान मस्त स्मॅश करून घ्यायची. आता एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. अशी ही भाताची पेज मेटाबॉलिझमसाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते. तसेच या पेजमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस देखील भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरातील ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी मदत करते. त्यामुळेच आपल्याकडे आजारी व्यक्तीला भाताची पेज देण्याचा सल्ला डॉक्टर देतात. यात पा या पेजमध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि इतर पौष्टिक घटक खूप जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी, शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी या पेजचा खूप उपयोग होतो.
तर बघा किती छान मस्त अशी झटपट आपली ही पेज तयार झालेली आहे. या पेजमध्ये जर तुम्हाला वरून थोडंसं चव येण्यासाठी गूळसुद्धा टाकू शकतात आणि थोडंसं एक चमचा साजूक तूप टाकलं तर ही पेज अतिशय अधिकच पौष्टिक होईल. तर बघा मी थोडासा गूळ टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा छान मस्त मिक्स करून घेतलेला आहे. अतिशय साधी सोपी पण आरोग्यासाठी एक अमृतच म्हणाल अशी ही पेज आहे. तर तुम्ही ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.